कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आरोग्य, ग्रामीण भागातील एस टी फेऱ्या असे छोटे छोटे प्रश्न ग्रामीण भागातील जनतेला भेडसावत आहेत. याला जबाबदार स्थानिक आमदार असल्याचा आरोप युवासेना जिल्हाप्रमुख sushant naik यांनी केला. पडेल ग्रामीण रुग्णालय येथे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
सर्व शिवसैनिकांचं इथल्या मी अभिनंदन करतो आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घेऊन हा चांगला कॅम्प राबवला त्याबद्दलचे अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. गेली साहेब, तुम्ही मला यावरती दीड वर्षापूर्वी ही जिल्हा संघटक, जिल्हा प्रमुख म्हणून या कणकवली विधानसभेची जबाबदारी दिलात आणि त्यानंतर आम्ही फिरताना म्हणजे संघटना बांधताना काही लोकांचे प्रश्न सुद्धा आमच्या समोर आले आणि ह्या लोकांचे प्रश्न समोर येताना की आम्ही बघितलं की खरं खरं म्हणजे आरोग्य यंत्रणा ही सगळ्यात कमकुवत होती. त्यानंतर इथली एस टी बस स्थानक सुद्धा या विधानसभेतली तुम्ही बघितलं असाल सगळ्यांनीच की किती खराब झालेली आहे, एस टी पण वेळेवर सुटत नाही. म्हणजे असे सामान्य लोकांना भेडसावणारे छोटे छोटे प्रश्न या मतदारसंघामध्ये अजूनही कार्यान्वित नाहीत, चांगल्या पद्धतीने हाताळले गेले नाहीत. आणि ह्याचा जबाबदार कोण? तर खरं म्हणजे इथे दहा वर्ष आमदार आमदार म्हणून जे वावरत वावरत आहेत त्याला हे जबाबदार आहे. कारण खरी म्हणजे हे मूलभूत गरजा आहेत, म्हणजे आरोग्य व्यवस्था इथल्या लोकांच्या कोकणवासियांची काय अपेक्षा आहे तर आरोग्य व्यवस्था चांगली झाली पाहिजे, इथले आमचा प्रवास सुखकर झाला पाहिजे, कारण गावातनं ज्यावेळी बाजारपेठेत माणूस जातो त्यावेळी सुद्धा तो प्रवास चांगला झाला पाहिजे. म्हणजे इथल्या छोट्या छोट्या गोष्टी जर होत नसतील तर का या आमदार म्हणून या पदावरती राहायचा, ह्या नितेश राणेंनी याचा विचार त्यांनी केला पाहिजे. खरं म्हणजे या या मतदारसंघ मी सांगेन साहेब, आमची जवळजवळ या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून जवळजवळ सहा शिबिरं झाली. सहा शिबिरातनं पहिलं शिबिर आमचं फणसगाव, त्याच्यानंतर शिरगाव, वैभववाडी, कनेडी आणि कलमठ या ठिकाणी आमची शिबिरं चांगल्या प्रकारची झाली. जवळजवळ अडीचशे तीनशे पेशंट प्रत्येक ठिकाणी तपासले गेले. आता ह्या सहा शिबिरातनं माझ्या मते जवळजवळ पंधराशेच्या दरम्यान रुग्ण तपासले जातील आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन या या मोतीबिंदूचं किंवा नेत्रचिकित्सेचं ऑपरेशन जवळजवळ तीनशेहून जास्त पेशंटांचं जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. आणि डॉक्टर केळकर आहेत इथे साहेब, डॉक्टर केळकर साहेब जवळजवळ तीनशेच्या वरती पेशंट आपल्याला ऑपरेट करायचे आहेत, त्यामुळे तुमची जबाबदारी जास्त आहे, आमची पण आहे, पण तुमची पण जबाबदारी घेऊन हे पेशंट आपण ऑपरेट केले पाहिजे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. कारण खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स, खूप चांगल्या ठिकाणचा प्रतिसाद ह्या सहा सहा ज्या आम्ही शिबिरं घेतली त्या ठिकाणी आम्हाला सापडला. खासदार साहेबांबद्दल मी सांगेन की चार दोन दिवसापूर्वीच मला खासदार साहेबांनी सांगितलं की ह्या या ठिकाणी मी येणार आहे, पण खरोखरच इतकं व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा खासदार साहेब या ठिकाणी येतात हे खरं म्हणजे वाखाणण्याजोगं आहे, अभिनंदनास्पद आहे. कारण आम्ही एक फोन केल्यानंतर खासदार खूप अवेलेबल होतात आम्हाला. जवळजवळ खासदार प्रत्येक वेळी सांगतात की चिपळूणपासून बांद्यापर्यंत जवळजवळ बाराशे गावं बावीसशे गावं. बावीसशे गावात मी खासदारांचं कौतुक म्हणून नाही, पण असे एकमेव खासदार भारतातले असतील की प्रत्येक गाव, माझ्या मते नव्वद टक्के गावं साहेब तुमची फिरून झालेली आहेत आणि असे भारतातले एकमेव खासदार असतील की प्रत्येक म्हणजे आपला दुर्गम भाग आहे पूर्णपणे तुम्ही बघितलाय की दुर्गम भाग असताना सुद्धा म्हणजे एका बाजूला समुद्र आणि एका बाजूला सह्याद्री आहे आणि एका बाजूला माझ्या मते आम्ही कुंभोड्या वैभववाडीसारख्या ठिकाणी पण जातो, बांद्यासारख्या ठिकाणी पण जातात आणि संगमेश्वर पासून पण सुरुवात करतात. आणि अशा खासदार खासदारांचा प्रत्येक ठिकाणी म्हणजे नव्वद टक्के गाव ज्यांचा फिरून झाला असेल, या गोरगरिबांच्या जनतेच्या ज्या मागण्या ऐकून घेतल्या असतील तर एकमेव भारतातले खासदार जे असतील त्यांनी उत्कृष्ट काम जर करत असतील ते खासदार साहेब असतील. कारण ह्या कार्यक्रमाला सुद्धा त्यांना वेळ नव्हता, तरी पण वेळात वेळ काढून ते काल रात्री फ्लाईटने इथे आले आणि आज सकाळीच त्या पडेल सारख्या ठिकाणी आज उपस्थित आहेत. ते आज आरोप करतायत की दोन पिढ्या फुकट घालवल्या म्हणून खासदार साहेबांवर. आणि जे ते जेव्हा राणे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी ते सांगायचे की राणेंनी पाच पिढ्या खराब घालवल्या त्या कोकणातल्या. खरं म्हणजे रिफायनरीच्या विरोधातला जो आधीपासूनचा विरोधाचा सूर आहे तो खासदार साहेबांनी लावून धरलेला आहे. काही लोक तुमच्यावर बीजेपीत गेल्यामुळे त्यांनी तो पूर्णपणे विसरून गेले. कारण इथल्या रामेश्वरच्या देवळामध्ये घंटानाद करून इथल्या आमदारांनी हा प्रकल्प घालवणार असं सांगितलं होतं, पण आज तेच भाजपमध्ये गेल्यावरती तो सूर तो सूर राहिला नाही आहे. तो पूर्णपणे त्यांच्या रिफायनरी बरोबर ते आहे. म्हणजे एका ठिकाणी घंटानाद करायचा आणि एका ठिकाणी आपला सूर बदलून बीजेपीसाठी म्हणजे आपण बीजेपीतनं हाकलून देतील म्हणून फक्त रिफायनरीला समर्थन करायचं असे खासदार इथे उरलेले आहेत. त्यामुळे येत्या काळात खासदार साहेब तुमच्या बरोबर सगळे लोक आहेत. त्यामुळे येत्या काळात जर pramod jathar सारखा जर उमेदवार असेल तर तुमचा अडीच लाखाच्या वरती मताधिक्याने विजयी होईल असं मी या ठिकाणी सांगेन. इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारचं नियोजन केलं, आयोजन केलं, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.